आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईकरांच्या मूलभूत हक्कासाठी नवी मुंबई महानगरपालिकेवर क्रांती हक्क मोर्चा काढण्यात आला. दिघ्यापासून बेलापूर येथील पालिका मुख्यालय असा 26 किलोमीटरचा हा पायी मोर्चा काढण्यात आला. आज सानपाडा येथे हजारो यांचा मोर्चा मुक्काम होता. 9 फेब्रुवारी रोजी सकाळी युवक काँग्रेसचा हा क्रांती मोर्चा नवी मुंबई पालिकेवर धडकला. यावेळी युवक काँग्रेसच्या शिष्टमंडळाने अध्यक्ष अनिकेत म्हात्रे, रवींद्र सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई मनपा प्रशासनाला आपल्या मागण्यांचे निवेदन दिले.
आज मोर्चा काढण्यात आलेला आहे ऐरोली तो या ठिकाणी धडक कारवाई, काय म्हणा, कशा प्रकारे आज नवी मुंबई समोर जाते?
गेल्या 2 महिन्यापासून नवी मुंबईच्या शहरामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, युवक काँग्रेसच्या माध्यमातून अनिकेत म्हात्रे आणि त्यांचे सर्व सहकारी हे पायी नवी मुंबई शहराच्या प्रत्येक गल्लीपर्यंत पोहोचलेत, सोसायटीतल्या प्रत्येक फ्लॅटपर्यंत पोहोचलेत. सर्वसामान्य लोकांच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या आमच्या बंधू भगिनींचे प्रश्न त्यांनी जाणून घेतलेले आहेत. आज जे महानगरपालिकेच्या माध्यमातून हॉस्पिटल चालवले जातात तिथं डॉक्टरांची व्यवस्था नाही, अनेक आरोग्य उपचारांची व्यवस्था तिकडे नाही आहे. ज्या महानगरपालिकेतल्या शाळा आहेत तिथल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत अनेक विषय त्या ठिकाणी अडचणीचे आहेत हे त्यांना लक्षात आलेलं आहे. बाकीचे सर्वसामान्य नागरिकांचे नवी मुंबईचे प्रश्न आहेतच, मग ते रस्त्याचे असो, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीतले असो, काही धोरणात्मक निर्णय हे राज्य शासनाच्या स्तरावरचे आहेत आणि राज्य शासनाने आज नवी मुंबई महानगरपालिकेला या ठिकाणी मदत करून त्या मदतीचा उपयोग हा जनतेच्या योग्य कारणासाठी झाला पाहिजे. परंतु आज महानगरपालिकेमध्ये थोडा गलथान कारभार चालला असं दिसून येतं आणि त्याच्या विरोधात आज मोठा मोर्चा हा नवी मुंबईच्या सर्वसामान्य लोकांना घेऊन आज अनिकेत म्हात्रे आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काढला आहे. दुर्दैवी बाब अशी की आयुक्तांनी आज या ठिकाणी आज ते नाही आहेत. खरं तर मोर्चाला त्यांनी भेटायला हवं होतं, लोकांच्या भावना जाणून घ्यायला हव्या होत्या आणि येणाऱ्या काळात त्याच्यावर उपाययोजना काढायला हव्या होत्या, परंतु हे शिष्टमंडळ भेटेल. आज शांत संयमी पद्धतीने काँग्रेस पक्षाने हा मोर्चा काढला आहे. आज लोकांची परीक्षा महानगरपालिकेने पाहू नये अशी माझी महानगरपालिकेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना विनंती राहील. एवढंच माझी अपेक्षा आणि प्रश्न नवी मुंबईकरांचे तातडीने सोडावे.
सर, आता कल्याणला